Hi everyone, welcome back to my channel Mister and Missus Pauskar. तर हा आजचा व्हिडिओ असणार आहे माझा साडेपाच ते साडेसात आठपर्यंतच्या रुटीनचा, म्हणजे संध्याकाळच्या रुटीनचा. आणि संध्याकाळची माझी स्वयंपाकाची सुरुवात नेहमी देवाला धूप अगरबत्ती दिवा लावल्या लावल्यापासून होतो.
अग्निरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनादी अंजनी सुता रामदूता प्रलोचना महाबली प्राणदाता सखा संककारी शूलधारी दूतविघ्नदायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता हंता भव्य सिंधुरलोपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाजांगे उचली भावे औषे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कांपती भये ब्रह्मांडी मायली नेनो अवळे दंतपंगती नेत्राग्नी चालल्या ज्वाला भ्रुकुटी ताठिल्या बळे पुच्छते मुरले माथा किरीटी कुंटले बरी सुवर्णकटी कासोटी घंटा किनिकी नागरा ठकारे पर्वता ऐसा नीटका झडपातळू चंपाळंग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारखा द्रोणू क्रोधे पाठीला पळे आणिला मागुती गेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अनुपासनी ब्रह्मांडे एवढा होत जातसे तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धन्य धान्य पशुरुद्री पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्या ते पाठे करुनिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्ती नासती तुटची तिंचा आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंगदेहो संख्याचंद्र कुळागणी रामदासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती.
तर पहिल्यांदा देवाला दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली, परत त्याच्यानंतर मग
जय श्रीराम.
तर दिवा अगरबत्ती लावला, परत मारुती स्तोत्र वगैरे म्हणलं. परत आता तुळशीला दिवा लावायचा होता, परत अगरबत्ती वगैरे दाखवायची होती. परत गेले तुळशीकडे, मग तुळशीला दिवा वगैरे लावला, परत अगरबत्ती लावली.
पूजा केली, नमस्कार केला. तेल होतं दिव्यामध्ये म्हणून डायरेक्ट दिवाच लावला, तेल वगैरे काही घातलं नाही, कारण की आहे तसं मागच्या वेळी होतं, म्हणजे वाऱ्यानं वगैरे विजलं असेल ते मला समजलंच नाही. मग आता डायरेक्ट दिवा वगैरे लावला दिवा तुळशीसमोर. आता लहानपणापासून आईबाबांनी शिकवलेलं म्हणजे संध्याकाळच्या वेळी देवाला दिवा लावायचा, मगच पुढची कामं करायची. म्हणजे जेव्हा आपण घरी असतो तेव्हा. आता कॉलेजला वगैरे बाहेर बाहेर होते तेव्हा काही विषय नव्हता, पण जेव्हा घरी होते तेव्हा माझी संध्याकाळची सुरुवात अशीच होत होती, देवाला दिवा लावायचा, मग सगळी पुढची काय असेल ती कामं. कारण की देवाला दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावलं तर आपलं माइंड पण फ्रेश होतं आणि घरात पण सुगंध वगैरे चांगला दरवळतो. त्यामुळे परत पाठीमागं आले तर पाठीमागचा व्ह्यू आमचा खूप बघण्यासारखा असतो, म्हणजे झाडे हिरवळ, त्यामुळं भारी वाटतं, बाकी काय नाही. मग काय आले थोडंसं बाहेर थोडा वेळ उभारले, कारण की आता मला स्वयंपाकाला लागायचं होतं. पण त्याआधी दिवसभर घरात म्हणलं की असं घुसमटल्यासारखं होतं, त्यामुळे आज काही टेरेसवर गेले नाही, म्हणून म्हणलं की आता बाहेरच थोडा वेळ थांबू आणि लागू स्वयंपाकाला. तर आमच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे झाडं वगैरे खूप असल्यामुळं खूप असे पक्षी येतात, म्हणजे पोपट म्हणा, चिमणी म्हणा, कावळे म्हणा, सारखे काही ना कोणते ना कोणते पक्षी असतातच. त्यामुळे त्यांचा चिवचिवाट, त्यांचा जो आवाज आहे तो ऐकायला पण भारी वाटतो. तर आता स्वयंपाकाचा टाईम झाला होता, त्यामुळे आत आले आणि आता लागले स्वयंपाकाला. तर किचनमध्ये आले आणि मी मागच्याच वेळी मागच्या वेळी म्हणजे आमच्या फ्रीजवरती असं छोटंसं decoration केले, म्हणजे दोन मिनी फ्लावर पॉट होते, ते एका कपवर ठेवले दोन्ही. ते दिसायला खूप सुंदर वाटतं, डेकोरेटिव्ह वाटतं ते जागा आणि बघायला पण फ्रेश वाटतं. रोज स्वयंपाकात काय करायचं, आमटी काय करायची ह्याचं टेन्शन येतंच. आधी आई विचारत होती आज आमटीत काय करायचं, तर आम्ही म्हणायचो की तुला पाहिजे ते कर, रोज काही विचारती. आता ते जाणवते की बाबा रोज रोज कोणती आमटी करायची याचं टेन्शन काय येतं. तर सगळ्यात आधी पीठ वगैरे मळून घेतलं. तर आधी मला समजत नव्हतं, म्हणजे पीठ वगैरे मळायचं असेल तर मी तांब्यात किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायची. आता कॉमन आहे, जे रोज स्वयंपाक करत नाही ते तर पहिल्यांदा पीठ मळायचं म्हणल्यावर ग्लासमध्ये किंवा तांब्यातच पाणी घेणार. पण जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी पीठ मळायला घेतलं तेव्हा आमच्या आईनी सांगितलं की तांब्यात किंवा ग्लासमध्ये पाणी घ्यायचं नाही, एखाद्या पातेल्यामध्ये किंवा छोट्या अशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. आता त्याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्रीय कारण पण असतील, कारण की ग्लासमध्ये वगैरे हात जात नाही, पीठ वगैरे मळायला पाणी आपल्याला घेता येत नाही, त्यामुळं ती पण कारणं असतील. तर आता त्यांनी सांगितलं म्हणून मी ऐकलं, त्यांना विचारलं नाही की बाबा का घ्यायचं नाही म्हणून, त्यांनी सांगितलं म्हणून मी ऐकलं. तर तुम्हाला माहीत असेल ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी का घ्यायचं नाही तर कमेंटमध्ये सांगा, कारण की मला काही माहीत नाही. परत मग पीठ वगैरे मळून घेतलं. तर आईनी सांगितले तेव्हापासून ती सवय लागली ती लागलीच. मग आता मी ग्लासमध्ये किंवा तांब्यात पाणी घेत नाही, मला ते सवय लागली एका भांड्यात, छोट्याशा कोणत्या पण भांड्यात पाणी घ्यायचं ते.
तर कधी पण पीठ मळताना म्हणजे किती पण घाईमध्ये असू दे आपण पाणी पीठ मळताना थोडं थोडंच टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही, कारण की मग त्यानुसार पण पीठ चांगलं मळलं जातं आणि चपात्या पण मऊ लुसलुसीत होते. तर फायनली पीठ मळून झालं. तर ह्याच्यानंतर माझ्या सगळ्यात अवघड काम होतं ते म्हणजे ती तेलाची पिशवी असते ना, ती फोडून बाटलीमध्ये तेल ओतायचं होतं. तर किटली आहे पण मी किटली वापरत नाही, कारण की आता ती बाटलीची सवय झाली, त्यामुळे मी बाटलीला बाटलीच प्रेफर करते तेलासाठी. तर ते तर माझं मोठं म्हणजे कठीण टास्क आहे माझ्यासाठी तेल बाटलीमध्ये ओतायचं.
खूप मोठ
आणि आता ती नाळकी पण भेटत नाही ती. मी बाजारात विचारलं, ते विकायला बसतात त्यांच्याकडं, तर ते काका म्हणले जेव्हापासून रॉकेल बंद झाले तेव्हापासून नाळकी वगैरे बंद झाली ती. म्हणजे ते नाळकं असतं ना, ते रॉकेल आपण जेव्हा घालतो ना त्याच्यासाठी वापरलं जातं.
स्टोमध्ये.
तर म्हणलं नवीन एखादं आणावं आणि बाटलीमध्ये वापरावं, पण आता ते पण बंद झाले वाटतं. मग काय असू दे, ऑप्शन नाही. तेल ओतलं बाटलीमध्ये. तर सगळ्यात मोठा कठीण टास्क कंप्लीट झाला. तर आज जेवणामध्ये आमटी पण एका साईडला मी तयार करून ठेवली. तर आता फक्त चपात्या करायच्या होत्या आणि कुकर लावायचा होता, तो आता मी थोड्या वेळानं लावणार. तर आज जेवणामध्ये अंडा करीच होती, मस्तपैकी झणझणीत अंडा करी केली. चलो बाय, आजच्यासाठी एवढंच. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा.